नमस्कार मित्रांनो, सर्व बैलगाडा प्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. येत्या 8 फेब्रुवारीला होणाऱ्या दोन मैदानांविषयी एक आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये तिरकवाडी फलटण येथे एक मैदान असणार आहे आणि मोठे मैदान करमाळा सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिले मैदान आहे ते 8 फेब्रुवारीचे श्री गणेश केसरी म्हणून या मैदानाचे नाव आहे. तिरकवाडी फलटण येथे हे ओपनचे मैदान होत आहे आणि या मैदानाची गेल्या 26 वर्षापासून परंपरा आहे. या मैदानावर एकूण बक्षिसे आहेत, त्यांविषयी आता जाणून घेऊया. पहिले बक्षीस आहे 71,000चे, दुसरे 51,000, तिसरे 41,000, चौथे हे 31,000, पाचवे 21,000, सहावे 11,000 आणि सातवे 7,000 आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे. तर हे मैदान होणार आहे तिरकवाडी फलटण येथे आणि हे मैदान ओपनचे असणार आहे. त्यानंतर दुसरे मैदान आहे ते म्हणजे करमाळा सोलापूर जिल्ह्यामध्ये हे मैदान होत आहे आणि हे मैदान असणार आहे एक आदत एक बैल. तर या मैदानाविषयी एक पाहूया. नमो चषक केसरी 2024 असे या मैदानाचे नाव असणार आहे. भव्य क्रीडा सांस्कृतिक उत्सव अंतर्गत भव्य बैलगाडा शर्यत एक आदत एक बैल असे हे मैदान आहे आणि दिनांक 8/2/2024 रोजी सकाळी 8 वाजता हे मैदान चालू होणार आहे. स्पर्धेचे ठिकाण आहे मोजे करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे असणार आहे. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1500 रुपये फक्त. आता बक्षिसे जाणून घेणार आहोत. तर पहिले बक्षीस हे 1,50,000 म्हणजे 1.5 लाखाचे पहिले बक्षीस आहे. दुसरे बक्षीस 1 लाखाचे आहे. तिसरे बक्षीस 75,000चे आहे. चौथे आहे 50,000चे, पाचवे 30,000चे, सहावे 21,000चे, सातवे 11,000चे. अशा प्रकारे एकूण 7 बक्षिसे आहेत आणि हे मैदान रीतसर आणि शिस्तबद्ध होणार आहे. तर मित्रांनो, एकूण ही दोन मैदाने होत आहेत येत्या 8 फेब्रुवारीला. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच विशेष माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.